भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त तालुक्यातील मनेगाव येथे अभिनव असा उपक्रम राबविण्यात आला. जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळेत शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजीचे ध्वजारोहण 100% दिव्यांग भगिनी जयश्री उत्तम सोनवणे हिच्या शुभ हस्ते, तर ग्रामपंचायत कार्यालय येथील ध्वजारोहण माजी सैनिक मधुकर सीताराम सोनवणे यांच्या हस्ते करून एक वेगळा आदर्श मणेगावकरांनी निर्माण केला आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी निमित्त शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी तालुक्यातील मनेगाव येथे जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळेत 100% दिव्यांग असलेल्या कुमारी जयश्री उत्तम सोनवणे, राहणार हनुमानवाडी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समिती निर्णय तसेच मार्गदर्शक सूचना आणि ध्वज संहिता अनुषंगाने अपंग व्यक्ती अधिनियमन 1995, समान संधी, संपूर्ण सहभाग आणि हक्काचे संरक्षण व the Rights Persons with Disability Act 2016 आणि सर्वत्र हर घर तिरंगा उत्सवाअंतर्गत प्रथमतः एका दिव्यांग व्यक्तीकडून झालेले ध्वजारोहण हे निश्चितच गौरवास्पद आणि एक चैतन्य निर्माण करून गेले. कुमारी जयश्री हिने अमृत महोत्सवी ध्वजारोहणास दिलेली उपस्थिती सर्व ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सैन्यदल, माजी सैनिक आणि शाळेतील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, माता भगिनी, शिक्षणप्रेमी यांना एक वेगळी प्रेरणा देऊन राष्ट्राभिमान नक्कीच उंचावून गेली. त्याचप्रमाणे मनेगाव ग्रामपंचायत येथील ध्वजारोहणाचा मान माजी सैनिक मधुकर सीताराम सोनवणे यांना देण्यात आला. खऱ्या अर्थाने देशसेवा करणारे सैन्य दलाला देखील हा मान दिल्याने सर्वत्र मणेगावकरांचे कौतुक होत आहे. या प्रसंगी सरपंच संगीता शिंदे, उपसरपंच श्रीराम सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांसह विविध संस्थेतील पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा, नूतन जवाहर विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, ज्येष्ठ नागरिक, वित्तीय संस्थेचे पदाधिकारी, महिला बचत गटाच्या अध्यक्षा शोभा भालेराव आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्यांच्या कार्याचा उजाळा व्हावा आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी हर घर तिरंगा ही संकल्पना राबवण्यात येत आहे. या मागचा उद्देश की लोकांच्या हृदयामध्ये देशभक्तीचं गुणगान सदैव राहावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी या घरोघरी 3 दिवस तिरंगा फडकवला जाणार आहे आणि याविषयी एकच सांगाल की घरोघरी तिरंगा फडकवू, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण सर्वांनी आनंदात साजरा करू. तर आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक थोडक्यात आदरणीय सोनवणे सर करतील.
संविधानाने आपल्या देशाच्या एका नवीन पर्वाकडे आपली आजपासून सुरुवात होत आहे. या नवीन पर्वाच्या निमित्ताने मी आपल्या समस्त अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने समस्त आपल्या ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि विशेषतः आजच्या या ध्वजारोहणाचा सन्मान ज्या आमच्या छोट्याशा कुमारी युवतीला मिळालेला आहे, ती सन्माननीय जयश्री या दिव्यांग महिलेचा सुद्धा या दिवसाच्या निमित्ताने मी विशेष करून उल्लेख करेन. आजच्या जिल्हा परिषद शाळेच्या ध्वजारोहणास आपण सर्वांनी उपस्थिती दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.